एमआयटी वर्ल्ड पीस युनिव्हर्सिटी व माईर्स एमआयटी शिक्षण समूहाचे संस्थापक अध्यक्ष विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक शौर्य विजयस्तंभाला पुष्पार्पण करून दर्शन घेतलं व अभिवादन केलं. त्यानंतर उपस्थितांनी तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वशांती विहार, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानवता भवन आणि गोरगरीब होतकरी विद्यार्थ्यांसाठी यूपीएससी, एमपीएससी व इतर स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण केंद्र, वसतिगृह, ग्रंथालय, अभ्यासिका यांच्या स्थापनेचा संकल्प सोडला. यावेळी दलित चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीजचे डिक्की म्हणजेच पुणेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर मिलिंद कांबळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र पुरस्कार रतनलाल सोनाग्रा, ज्येष्ठ बौद्ध विचारवंत भंते नागघोष, सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर प्रशांत पगारे, नागपूर विद्यापीठाचे माजी कुलगुरू डॉक्टर SN Pathan, सम्राट अशोक सेनेचे विनोद चव्हाण, भीमा कोरेगावचे सरपंच विक्रम गव्हाणे व दलित पॅन्थरचे राष्ट्रीय अध्यक्ष यशवंत नडगम यांच्यासहित अनेक नागरिक उपस्थित होते. त्यांनी विजयस्तंभाचं दर्शन घेऊन बुद्ध वंदना केली. संपूर्ण जगामध्ये आज युद्ध व तणावाचं वातावरण आहे. अशा वेळी जगाला शांततेचा व मानवतेचा मार्ग केवळ विश्वशांतीचे महान दूत तथागत भगवान गौतम बुद्ध दाखवू शकतात. याचाच आधार घेऊन प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराड यांनी मराठवाड्यातील रामेश्वर रुई येथे भव्य व सुंदर अशा तथागत भगवान गौतम बुद्ध विहार व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृती भवनाची स्थापना केली. त्याच आधारे अतिशय भव्य व देखणं असं प्रस्तावित तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वशांती भवन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मानवता भवन उभारण्याचा संकल्प डॉक्टर कराड यांच्याबरोबर अन्य समविचारी बुद्धप्रेमी यांनी व्यक्त केला.
मध्ये जी भावना आहे, हा जो मार्ग आहे विश्वशांतीचा, तुम्हाला आठवत असेल की 2700 वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्धांच्या मुखातून जे पंचशील बाहेर पडलं आणि जे पंचशीलाची जी तत्त्व त्यांनी समाजाच्या कल्याणासाठी संपूर्ण जगामध्ये शांती नांदावी, विश्वकल्याण व्हावं, मानव कल्याण व्हावं या भूमिकेतून त्यांच्या मुखातून बाहेर पडलेले शब्द आणि आत्ता कदाचित संत ज्ञानेश्वराच्या मुखातून बाहेर पडलेलं पसायदान याचा जो संदेश आहे जगाच्या कल्याणाचा, मानवी कल्याणाचा, आणि हा वैज्ञानिक आहे, त्याला लॉजिक आहे, फिलॉसॉफी आहे, सायंटिफिक बेस आहे. अशा प्रकारचे हे सर्व भारतीय संस्कृतीचं एक स्वरूप असलेले विषय आहेत. आणि मला आज खूप आंतरिक समाधान आहे की मी आज या शौर्य दिनाचं शौर्यस्तंभाला अभिवादन करण्यासाठी आमच्या सर्व मित्रांना, आमचे रतन सोनग्रा असतील, मिलिंद कांबळे असतील, SN Pathan असतील, आमचे संजय उपाध्ये असतील, दाते असतील, अशा सर्व मंडळींना घेऊन मी या ठिकाणी येऊ शकलो. 1 तारखेला येणं गर्दीमुळं अवघड होतं, परंतु आज योग आला आणि आपल्या सर्वांची भेट झाली. विशेष करून इथले जे सरपंच आहेत, इथले जे अधिकारी आहेत, आपलं काय नाव? विक्रम गव्हाणे, वाळके ताईकडच्या, तर या सर्वांच्या मला कल्पना नव्हती. मी फक्त या ठिकाणी आज येऊन अभिवादन करावं, वंदन करावं आणि तथागत गौतम बुद्धाच्या पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे नाव घेतलं महामानव म्हणून जगामध्ये, यांच्या नावाने काहीतरी कार्य इथं उभं राहिलं तर या स्तंभाचे आणि या कार्याचे आणि याचा जो इतिहास आहे, जो भारतीय संस्कृतीचं एक वेगळं स्वरूप दर्शन जगासमोर मांडता येईल का? आणि आपल्याला माहीत आहे की आपण आळंदी देहू परिसरची स्थापना केल्यापासून की जगामध्ये मनशांती, विश्वशांतीची गोष्ट, विज्ञान, अध्यात्म आणि तत्त्वज्ञान याचा समन्वय, भारतीय संस्कृती, परंपरा आणि तत्त्वज्ञानाचा अर्थ, अध्यात्माचा अर्थ, देवसंकल्पनेचा अर्थ, अशा गोष्टीवर चर्चा करत असताना ही सर्व मंडळी भेटली. आणि विशेष करून मला आज आनंद आहे की कांबळे साहेब या ठिकाणी येऊ शकले. खरं म्हणजे ते डिक्कीचे अध्यक्ष, संस्थापक, इंजिनियर आहेत, ते फार मोठे, अशी माणसंही अचानक या ठिकाणी आली आणि आपण सर्व आलात. आणि हा छोटा विषय, आम्ही फार मोठं काही करणार असा विषय नसतो, पण योगायोगाने माझं जे छोटं गाव आहे मराठवाड्यामध्ये, रामेश्वर रुई नावाचं, त्या गावामध्ये तथागत गौतम बुद्धाच्या नावाने आणि आंबेडकरांचं भवन म्हणून विश्वशांती भवन उभं केलं गेलं. मोठा इतिहास आहे. तिथं राम रहीम सेतू बांधला गेला, त्या ठिकाणी एक मस्जिद आणि दर्ग्याची उभारणी झाली आणि हिंदू मुस्लिम सर्व जाती जमातीचे मंडळी एकत्र येऊन त्यांच्या हस्तेही स्थापना झाली. असं कार्य घडल्यामुळे एक मनात विचार आला की इथं जेव्हा मी मागे आलो आणि संपूर्ण 200 वर्षाचा इतिहास पाहिला, बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी येऊन ज्या पद्धतीचा आशीर्वाद दिला, जे शब्द उच्चारले, त्याचीच एक पुढची दिशा म्हणजे या स्तंभाच्या ठिकाणाहून या ठिकाणा एक वेगळं स्वरूप याला प्राप्त होऊ शकेल. तर इथं एखादं अशाच प्रकारचं तथागत गौतम बुद्ध विश्वशांती विहार शेजारी असेल तर या स्तंभाला खऱ्या अर्थाने ते वेगळं अभिवादन करण्याचं एक स्थान होईल. विश्वशांतीचा संदेश जगभर पोहोचवण्याचं केंद्र म्हणून हे उदयाला येईल. आणि त्याच्याहीपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कोलंबिया विद्यापीठापासून त्यांचा इतिहास, तर माझं असं मत आहे की बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा हे सर्व नेते असतील, गांधी असतील, यांचा इतिहास आणि त्यांचा संदेश जगभर कसा पोहोचू शकेल.
सर्व जग तुम्हाला माहीत असावं की सर्व जग भारताकडं दोन नावाने ओळखतं. कुठल्याही पुढाऱ्याच्या नावाने भारताला ओळखलं जात नाही, नंतर असतात पुढारी, पण दोनच नाव आहेत, तथागत गौतम बुद्ध आणि महात्मा गांधी. महात्मा गांधी आणि बुद्धाच्या नावाशिवाय भारताची जगाला ओळख नाही. तर त्याचंही अभिवादन करण्याचा हा सोहळा आहे आणि मला खूप समाधान असं आहे की या ठिकाणाहून खऱ्या अर्थाने तो बाकीच्या इतिहासात आता आपण बोलण्याची काही गरज नाही.